श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला चातुर्मासाबद्दल थोडीशी माहिती देत आहे. आता 6 तारखेपासून चातुर्मास सुरू झालेला आहे. चातुर्मास सुरू झाला की व्रतवैकल्य, सणवार हे सर्व आता चातुर्मासानंतरच सुरुवात होते. तर चातुर्मासात जास्तीत जास्त उपवास सुरू होतात. काही लोकांना असं वाटतं की हा उपवास आला की काय करावं, कुठले उपवास कसे करावे, आपण त्याला आपल्याला माहिती नसतं. तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला त्याच्याबद्दल कोणी थोडीशी माहिती दिली तर खरंच चांगलं आहे. पण काय काय वेळेला असं असतं, काय काय जणांच्या घरी सांगणारं कोणच नसतं की बाबा आता आम्ही कोणाला विचारू. तर आपल्याकडे हे संपूर्ण चातुर्मास म्हणून हे एक पुस्तक आहे. व्यवस्थित नीट बघा, संपूर्ण चातुर्मास हे एक पुस्तक आहे. ह्यामध्ये तुम्हाला 528 म्हणजे सण, व्रत, वैकल्य कसे करावे, कसं काय करावं, ह्यात सगळी माहिती दिलेली आहे हे संपूर्ण चातुर्मासामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती असतं की आपल्याला याच्यामध्ये काय काय दिलं आहे, ते तुम्हाला मी एक छोट्याशा ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते. मी तुम्हाला सांगणार आहे ह्या पुस्तकात काही काही तुम्हाला कुठली माहिती मिळू शकते, तुम्ही काय काय करू शकता, ते तुम्हाला ह्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ह्याच्यामध्ये आहे नैमित्तिक पाठ स्तोत्र, आरत्या, नित्य उपयोगी स्तोत्र, पाठ वगैरे. परत ह्याच्यामध्ये आहे सण, उत्सव, नेमधर्म आणि विविध माहिती, अशा प्रकारे ह्याच्यामध्ये आहेत. गणपतीच्या अशा भूपाळ्या पण आहेत, रामाची भूपाळी आहे, संतांची, प्रत्येक संतांची भूपाळी आहे ह्याच्यामध्ये. असं खूप सारं ह्याच्यामध्ये आहे हे केलेलं. तर तुम्ही कृपा करून हे सगळं तुम्ही हे पुस्तक घ्या व्यवस्थित आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती, ज्ञानेश्वर महादेवांचं हरिपाठ आहे, एकनाथांचं चिरंजीवी पद आहे, परत भाविक पद हे आहे, तुकारामांचे अभंग आहे, चोखामेळाचे अभंग आहेत, म्हणजे असे खूप सारे आहेत. रामनवमीचं हे आहे, हनुमान जयंतीचे स्तोत्र आहे, गोकुळाष्टमीचं आहे, कोजागिरीचं आहे. म्हणजे आपल्याला कुठेच जायला नको. ह्याच्यामधल्या ज्या विविध माहिती आहेत त्यामध्ये आपण कुठले सण कधी करू शकतो, अधिक मास येतात, अधिक मासाबद्दलही याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. म्हणजे हे जर पुस्तक आपण विकत घेतलं तर आपल्याला कुठल्या बोलतात ना ब्राह्मणांची गरज नाही आहे या कोणाला विचारायची गरज नाही आहे. आपण हे पुस्तक घेतल्याने आपल्याला संपूर्ण माहिती ह्या पुस्तकाद्वारे आपल्याला मिळू शकते. त्याद्वारे आपण ते उपवास पण करू शकतो. आणि बोलतात ना 100 पुस्तकं घेण्यापेक्षा एकच पुस्तक घेतलेलं बरं, तसं हे एक पुस्तक 100 पुस्तकांच्या बरोबरी आहे. हे पुस्तक माझ्याकडे मिळतं माझ्या दुकानात, तुम्ही कधीही आलात तरी ते उपलब्ध आहे. आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. हे वाचल्याने तुम्हाला स्वतःलाच खूप छान वाटेल असं मी स्वतःचं तुम्हाला माझं मत मांडते. श्री स्वामी समर्थ.